फायर अलार्म वाजतो, तू घाबरला आवाजाला? माहित नाही का आमच्या बिल्डिंगमध्ये फायर अलार्म वाजायला लागलाय आणि पिकू सारखी त्याच्याकडे बघते, सारखं वाजतंय ते. काही नाही होत बाबू, काही नाही होत सोना. काय नाही झालं? ते चेक करणार आणि मग बंद करणार. हा, का वाजत असेल बरं पिकू? बघतायत हा, खाली चेक करतायत हा. महिन्यातला एक तरी दिवस असा असतोच ज्या दिवशी ना वडापाव, पाणीपुरी, सगळं स्ट्रीट फूड आठवतं आणि मग असं वाटतं अरे यार, इथे कॅनडात इंडियासारखं स्ट्रीट फूड का नाही मिळत?
बेड.
आपण तंदुरी फ्लेम्सला नको मग जायला, आपण जय भवानीला जाऊया.
चालेल. आज we will go to Jai Bhavani. पिकुदा vada pav खाऊया. टिक टिक टिक.
ती थोडी खाणार आहे वडापाव.
मी काय खाणार माहिती का? मंचुरियन आणि ते चाऊमिन. पिका चाऊमिन.
<laughs> पिकाला काय समजतंय.
पिका सॉक्स नाही काढायचा. नो नो, थंड आहे, थंड आहे, नो.
आज वातावरण छान आहे, गरमी आहे.
जाऊ खाली. कधी जायचं खाली?
आणि ही कितवी बॅच, आपण कितवी बॅच काढतोय आता आई मेथीची?
तिसरी.
आम्ही तिसऱ्यांदा मेथी काढतोय आज. 2 वेळा मेथी काढून आम्ही त्याचे पराठे बनवून खाऊन पण झाले. आणि आमच्या पिकूला ना ते बघायला खूप आवडतं, म्हणजे कोण काय करतंय सगळीकडे लक्ष असतं. है ना पिकू? है ना पिकू? आजीला विचार, आजी काय करणार ग तू भाजी?
मेथीची भाजी, मेथीची भाजी. आजी कर ना ताजी ताजी भाजी घेईन वडून.
धर, नको, चला ठेवून देऊ आपण, मेथीचे पराठे बनवणार हा आजी.
उद्या सकाळी.
भाजी काढून झाल्यावर मला काम लागलेलं आहे, मेथी निवडून ठेवायची.
इकडे चाल इकडे.
चिकू निसू लागते मला भाजी. ए चिकू निसू लागते.
हे बघ, हे बघ, हे बघ.
ए चिकू
या.
हे गुंड्या. आता ही सगळी माती मोकळी झाली ना पार, तर मग त्याच्यात ते ना शापू शापू टाकणार, शापू.
आई पण एवढं थंडीत शापू येईल का?
हा, येईन येईन, आली तर आली, गेली तर गेली.
झाली बाबा एकदाची मेथी निवडून. हे असं बीब लावायचं आणि डाळ भात खायचा. आज पिकाला जेवायला काय? डाळ भात. ठीक आहे. हा हा, कसं आहे ग? यम्मी यम्मी ना? हो. मस्त मस्त आहे. खाते ना तू? आज पिका झोपले म्हणून आपल्या दोघींनाच फिरायला वेळ मिळतोय आणि तुषार सांभाळायला घरी आज तिला. आई आणि मी खाली फिरायला आलोय आणि तुम्ही बघू शकता कॅनडामध्ये फॉल चालू झालाय.
ही झाडं काल कशी होती परवा बघ.
सगळे तेच नाही, हिरवीगार असणारी झाडं आता अशी पिवळी होणार आणि ती गळून जाणार. मी आत्ताच म्हणाली ना की पिका झोपली आणि आम्हाला बाहेर फिरायला मिळाले नाही. 15 मिनिटातच ती उठली आणि आता मला तिला खाली घेऊन जायचंय. चल. काय ग पिका? हा काय ग?
आम्हाला नाही करमत. आम्ही पप्पाचा हेडफोन खराब केला म्हणून.
चला जाऊ खाली, चला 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 चला.
बाय.
आणि आता आम्ही परत बाहेर चाललोय फिरायला उन्हात, कारण पिकाला रोज उन्हात घेऊन जातो आम्ही फिरायला, म्हणजे तिला थोडंसं ऊन मिळतं, कारण विंटर चालू झाल्यावरती परत काही ऊन तर मिळणार नाहीये. जोपर्यंत सनी डेज आहेत तोपर्यंत जातो रोज खाली. पिका बघ आजी बसली तेव्हा तुझीच वाट बघते पिका, तुझीच वाट बघते. जा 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 जा.
माझं माझं पिलू उठलं,
पिल्लूला करमतच नाही आमच्या.
पिलू उठलं कसे होते? हा, ऊन लागत ना थोडं तरी ऊन पाहिजे ना बाबा, मग थोडं तरी पाहिजे ना ऊन जीवाला. हा आजी कच चला
चला चालूयात आपण आता, चला पिका.
मग.
हो हे घ्या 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 घ्या. हा ड्रेस घालायचा, हा ड्रेस घालायचा ना, छान आहे. चला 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 चला, गेट रेडी. पिका आमची रेडी झाली. चला झाले ना सगळे रेडी, जायचं आता जय भवानीला जायचं.
JMB येस, 30 मिनिटाची राईड आहे.
पिका चला
1 2 आला आपली पार्किंग.
पिका चला.
Look at that.
ह्या पोरीला कारसेट मध्ये बसवणं म्हणजे मुश्किल आहे, मुश्किल.
किती लांब राहिलं रे अजून?
9 किलोमीटर, 10 किलोमीटर. तू बेल्ट लावलाय का?
नाही. काय झालं? काय झालं? बोर झाला तू बसून बसून त्याच्यामध्ये. उतरायचं हो, आलं आता. आणि आम्ही आलो जय भवानीला. आहे जागा आतमध्ये?
बसायला नाही, म्हणजे कोणतरी बसलेले पलीकडे. मस्का पण पण होतो. मस्का पण चाय घ्यायचं.
फायनली आम्ही आलो वडापाव खायला.
अरे बापरे, ड्रॅगन आहे तुझं. हे? तू छोटं ड्रॅगन आहे. हे?
छोटंसंच हॉटेल आहे हे, पण इथे इंडियन म्हणजे आपलं स्ट्रीट फूड सगळं मिळतं. आता आम्ही ऑर्डर केलंय.
हे काय ट्वर्क, म्हणजे ट्वर्क करतो तू, ट्वर्क करतो.
आम्ही कसे गप्पा मारतो.
घे माझ्याकडे, मी
फायनली माझा वडापाव आलाय. मला वडापाव खायचा.
हो वडापाव माझ्याकडे दे तिकडे.
तू नंतर खातो.
हो दे.
आणि आता मी नेक्स्ट ऑर्डर केली आहे मंचुरियन आणि नूडल्स.
हे नाही खाल्लं तू?
ए वीरा, मला सांग, तुला वडापाव आवडेल का ग? नंतर मोठी झाल्यावरती खाशील?
तो कसं करायचं?
आणि आम्ही एकदम गपास गपास गप खाऊन सगळं फिनिश केलं. खरं सांगू, बाळासोबत बाहेर खायला जाणं बिलकुल इझी नाहीये. एकतर हायचेअर हवी, त्यात तुमचं बाळ बसायला हवं, नाहीतर एकाने घ्यायचं एकाने खायचं, असंच करावं लागतं.
थंड आहे बाहेर अजून.
आणि आम्ही आता तिसरी प्लेट घेतली आहे दाबेलीची. आता दाबेली खायची हे ना, तोंडाला लागली तुझ्या दाढीला. आवडली तुला दाबेली? आवडली तुला दाबेली?
ठीक आहे.
ए, इकडे बघ. तुम मिले, तुम मिले. आता काय आलं तुषार?
Manchurian fried rice.
खा आणि सांग कसं आहे मला.
तू पण खा ना. हे गरम आहे खूप यार.
खाते ना मी, तू खाऊन बघ, टेस्ट करून सांग मला. टेस्ट करून सांग कसं आहे. बरं आहे.
छान आहे.
झालं आमचं खाऊन, पोट भरून खाल्लं आम्ही. चला जायचं. पोट भरून खाल्लंय इतकं की आता झोप येते. पिकू तर ऑलरेडी झोपली, पण आता घरी जाऊन मस्त ताणून द्यायचे झोप. तुषार, मला सांग तुला काय आवडलं? चायनीज नूडल्स, वडापाव, दाबेली की राईस?
सगळं ओके होतं माझ्यासाठी, काही असं एकदम वाव नव्हतं.
आई तुला काय आवडलं?
मला आवडलं सगळंच.
सगळंच आवडलं, पण कुठली चांगली होती डिश?
दाबेली जरा भारी वाटली, पण तीच चांगली वाटली मला.
तर आजच्या व्लॉगमध्ये इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.